आज गणेश चतुर्थीला सर्वांचे लाडके दैवत गणपती बाप्पांचं आगमन झालं असून सकाळी माळीवाडा येथील आपल्या शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात श्रींच्या प्रतिष्ठापना पूजेस आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सपत्नीक सहपरिवार उपस्थिती लावून नगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात बाप्पांची स्थापना करून आरती करण्यात आली आणि मनोभावे दर्शन घेतलंय. विशाल गणपती हे नगरचे ग्रामदैवत असून प्रत्येक नगरकरांचं श्रद्धास्थान आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून विशाल गणपतीची राज्यभरात ख्याती आहे. येथील पारंपरिक गणेश उत्सवाचे सर्वच गणेश भक्तांना आकर्षण असते. गणपती हे बुद्धीचे दैवत आहे. विघ्नहर्ता सुखकर्ता प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद घेऊन येतो. गणेशोत्सव ही आपल्याला मिळालेली मोठी परंपरा आहे. धार्मिक सण उत्सवांच्या माध्यमातूनच आपण एकत्र येतो, म्हणूनच लोकमान्य टिळकांनी ऐतिहासिक गणपती उत्सवाची सुरुवात केली. अतिशय मोठा सांस्कृतिक धार्मिक वारसा आपल्याला लाभला आहे, हे आपल्या प्रत्येकाचेच भाग्य आहे. सर्व नगरकर अतिशय उत्साहात जल्लोषात गणेशोत्सव साजरा करत असून पुढील दहा दिवस सर्वत्र अतिशय धूमधडाक्यात उत्सव साजरा होणार आहे. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांनीही उत्साहाची मोठी तयारी केली असून आबालवृद्धांना भावतील असे देखावे गणेश भक्तांना पाहायला मिळणार आहेत. एकूणच सर्वत्र मांगल्य घेऊन आलेल्या गणेशोत्सवाचा आनंद प्रत्येकाने मनमुराद घ्यावा असं आमदार जगताप यांनी म्हटलंय.
आज अगदी उत्साहामध्ये गणरायाचं आगमन सुरू होत आहे आणि त्याच्याकरता कालपासून आपण जर पाहिलं तर दोन दिवसामध्येच एक वेगळं गणेश उत्सवाची स्थापना होण्याच्या पूर्वीच मोठे आगमन सोहळे देखील आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळाले. आणि आज सकाळी आपल्या नगरचं असणारं ग्रामदैवत श्री विशाल गणपती या गणपतीच्या चरणी आज महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. महाआरती संपन्न होऊन आता शहरामध्ये हा उत्सव करतात सर्वच नगरवासीय एक वेगळा उत्सव साजरा करतात. त्यानिमित्तानं एक वेगवेगळे देखावे असतील, वेगवेगळे सामाजिक उपक्रम असतील, वेगवेगळे मंडळ राबवत असतात. अशाच प्रकारे नगरची वेगळी संस्कृती जोपासण्याचं काम त्या मंडळाच्या माध्यमातून, विशेषतः ग्रामदैवताच्या माध्यमातून सातत्याने झालेलं आहे. आणि या निमित्तानं मी सर्व नगरवासियांना या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. हा गणराय येत असताना एक चांगल्या प्रकारची सुख समृद्धी आणि शांती या नगरकरता घेऊन येवो अशीच मी गणरायाच्या प्रार्थना करतो.